मामा ये र, ह्याला याच्या बापाकडे लावायचं पिशवी घेऊन. लय मला मारायला या.
हॅलो हॅलो हॅलो
त्याला लय मारायचंय, पिशवी द्यायची त्याच्या पप्पाकडे लावायचं त्याला.
ए आईला मारायची बाबला आईला मारायची.
ये र मामा लवकर ह्याला पिशवी द्यायची, पप्पाकडे लावायचं त्याच्या. थांब थांब, ये लवकर. आपली पिशवी लवकर
तू फोनवर सांग, मामाला सांग, तू मामाला सांग, तू मामाला बोल.
आलास का?
बटन बाजारे तुटून जाते ना.
पिल्लू लय मारायलाय मला, पिल्लूला भोगा
बोल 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 ना, बोल, फोन दुसऱ्यालाच लागेल.
हॅलो आईला मारायची. ए ए ए ए ए ए ए ए हॅलो मामा.
येईन लगेच एवढा जोरात बोलून.
नाना ये रे वागा, आणि बबलू तू बी ये वागा. असं पिशवी द्यायची, रट्टे द्यायची पिल्लूला आणि लावायची त्याच्या पापाकडे गाडीत बसून. हम्म आजी तू बी ये.